नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ITI admission 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता सुरू झालेली आहे. आता या ITIची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मी गोपाल चव्हाण, स्वागत आहे तुमचं आपल्या Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण 2024साठी ITIसाठी ॲडमिशन कशा पद्धतीनं करायची याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण ITIची प्रोसेस काय आहे, फी किती आहे, लास्ट डेट किती आहे फॉर्म भरण्यासाठी, एकूण जागा किती आहे आणि यासाठी किती राऊंड लागतात आणि कोणत्या कोणत्या डेटला हे राऊंड लागणार आहे याची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. यासाठी कोणकोणत्या शैक्षणिक पात्रता लागतात याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. या ITI 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याची जे आहेत हे अंतिम डेट आहे हे 30 जून 2024. तुम्ही 30 जून 2024पर्यंत तुमची पात्रता जर बसत असेल तर तुम्ही या ITIसाठी वेगवेगळ्या ट्रेडसाठी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. यामध्ये बघा, ITIसाठी अर्ज दाखल तुम्ही 30 जूनपर्यंत करू शकता. एकूण जागा आहेत 1,48,568 अशा एकूण जागा दिलेल्या आहेत. यानंतर आपण अर्ज करण्याचा जे शैक्षणिक पात्रता आहे ती पात्रता पाहत असताना यासाठी 10वी उत्तीर्ण किंवा 10वी अनुत्तीर्ण जरी असेल तरी तो विद्यार्थी ITIमध्ये प्रवेश घेऊ शकतो. यामध्ये 10वी उत्तीर्ण असेल तर 10वीच्या बेसवर आणि जर 10वी फेल जर असेल तर तो विद्यार्थी 7वी बेसवर ॲडमिशन करू शकतो. यासाठी वयोमर्यादा आहे किमान 14 वर्ष, म्हणजे 7वी पास हा विद्यार्थीसुद्धा यासाठी ॲडमिशन घेऊ शकतो. यासाठी फी स्ट्रक्चर जर पाहायचं असेल तर खुला वर्ग म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी फीस दिलेली आहे 150 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी फीज आहे 100 रुपये. यासाठी लागणाऱ्या राऊंडची माहिती पाहूया. यासाठी एकूण टोटल 4 राऊंड लागतात. पहिला राऊंड आहे 15 ते 19 जुलै 2024 दरम्यान पहिला राऊंड लागणार आहे. त्यानंतर दुसरा राऊंड लागणार आहे 28 जुलै 2024 ते 2 ऑगस्ट 2024 दरम्यान. या राऊंडमध्ये तुमचं नाव तुमच्या पर्सेंटेजनुसार तुम्ही निवडलेल्या ट्रेडला तुमची ॲडमिशन होईल की नाही याची माहिती तुम्हाला मिळत असते. त्यानंतर तिसरा राऊंड जो आहे हा 10 ऑगस्ट 2024 ते 14 ऑगस्ट 2024 या दरम्यान लागणार आहे. आणि शेवटचा आणि चौथा राऊंड जर पाहायचं असेल तर आपल्याला चौथा राऊंड जे आहेत हे 21 ऑगस्ट 2024 ते 24 ऑगस्ट 2024 या दरम्यान लागणार आहे. तुमचं पहिल्या राऊंडला नंबर लागला नसेल तर दुसऱ्या राऊंडपर्यंत वाट बघा. दुसऱ्या राऊंडला लागलं नसेल तर तिसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडलासुद्धा लागलं नसेल तर चौथ्या राऊंडला तुम्ही चौथ्या राऊंडपर्यंत वाट बघू शकता. आता याच्यामध्ये आपण सविस्तर माहिती बघितली आहे की पहिली फेरी कधी लागणार आहे आणि चौथी फेरीपर्यंत आपण कशा प्रकारे आपण वाट बघू शकतो. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि ऑनलाईन अप्लाय कसा करायचा, तुम्ही घरी बसल्या बसल्यासुद्धा ITIसाठी तुमचा फॉर्म तुम्ही भरू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय कसा करायचा याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत.
तुम्ही जर आपल्या या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे समोरची व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत, नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करू शकता.